तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव भावानो ओंकार ग्राफिक डिझायनर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे भावानो. आज आहे तुम्हाला माहिती असेल, आज आहे भावानो नवरात्री स्पेशल घटस्थापना. भावानो आजचा पहिला दिवस आहे, तुम्हाला माहित असेल. चला भेटूया भावानो आजच्या व्हिडिओमध्ये. तर भावानो आजचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण मी घेऊन आलो भावानो. कालच तुम्हाला भावानो बरेच मी व्हिडिओ बनवलेले आहे भावानो नवरात्री स्पेशल. त्यामध्ये आता आपण आजचा डिझाईन तुम्हाला माहीत असेल कोणत्या टॉपिकवरती केलेलं भावानो. ओके, तर आज आपण काय केलं भावानो, नवरात्रीचे नऊ दिवसाचे जे डिझाईन आहेत भावानो त्या आपण डिझाईन केलेले आहेत. पूर्ण एकाच फाईलमध्ये तुम्हाला भेटणार आहेत. त्यासाठी नक्की व्हिडिओ आवर्जून पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटून जाईल. पासवर्ड व्हिडिओमध्येच असू शकतो भावानो, कुठेही चार स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे भावानो. पासवर्ड टाकायचा आहे, डिजिट म्हणजे अंकांमध्ये पासवर्ड असणार आहे. ओके, असा आठ अंकी पासवर्ड हा व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठे पण भेटून जाईल. फक्त काय करायचं आहे, ज्या पूर्ण पी एस डी फाईल तुम्हाला भेटणार आहेत भावानो, टोटली नऊ दिवसाच्या नऊ कलरच्या नऊ रंगांच्या भावानो ज्या डिझाईन आहेत त्या तुम्हाला भेटणार आहेत. ओके, तर भावानो ही पहिली तुम्हाला दाखवून देतो. इथे बघू शकता नवरात्री एक दिवस. ओके, म्हणजे पहिला दिवस ही आपण काय डिझाईन केलेली आहे. जो रंग असणार आहे भावानो पिवळा जो काही रंग असणार आहे, ओके, तुम्हाला इथे लेअर पॅलेटमध्ये दिसून येईल. सर्व ॲडिटेबल करू शकता तुम्ही. व ज्या देवींची भावानो जी माहिती आपण सर्व लिहिलेली आहे पूर्ण टोटली आपण तुम्ही चेक करू शकता किंवा तुमच्या परीने तुम्ही चेंज वगैरे करू शकता. ओके, तुम्हाला फाईलमध्ये जाऊन दाखवतो. इथे बघू शकता टोटली एक ते नऊ अशा मी पूर्ण P S D file plus तुम्हाला मी इन्फिनिटी तेवीस नंबर पण प्रोव्हाइड केलेला आहे. असं नका म्हणू की भावानो तो फॉन्ट देत नाही भावानो. बघू शकता हे पूर्ण फोल्डरमध्ये तुम्ही बघू शकता पूर्ण टोटली सर्व एका एक एकाच्या पाठीपाठी सर्व तुम्हाला या डिझाईन तुम्हाला भेटून जाणार आहेत. नवरात्री स्पेशल रंगांच्या नऊ रंगांच्या डिझाईन तुम्हाला बघू शकता. ओके, मी दाखवतोय पूर्ण स्क्रीनवरती बघू शकता तुम्ही. ओके, पहिला दिवस पिवळा. ओके, तर आता फोटोशॉपमध्ये यायचं आहे. तर फोटोशॉपमध्ये आल्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मी आपला जो कॅनव्हास आहे आपल्याला कुठल्या कॅनव्हासमध्ये डिझाईन केले बघू शकता, दाखवतोय. सर्व जे डिझाईन आहेत भावांनो सेम कॅनव्हास वन बाय वनचा जो रेशिओ असतो दहा इंचेस दहा इंचेस पिक्स रेझोल्युशन ठेवलेलं आहे तीनशे पिक्सल. ओके, ओके करूया भावांनो. ओके केल्याच्यानंतर जी साईज असणार आहे मेंटेन आहे तशीच राहणार आहे, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर याला इथे बघू शकता याचे लेअर पॅलेट आहे. लेअर पॅलेटमध्ये आपण आता इथे सर्व एक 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 ओपन करणार आहे. ओके, जेणेकरून तुम्हाला दिसून येईल. इथे बघू शकता आता हे बॅकग्राऊंड आहे भावांनो. ओके, हा बॅकग्राऊंडला आपण सिम्पल रेक्टँगल घेतलेला आहे. त्या रेक्टँगलला तुम्ही काय करू शकता, इथे स्विच वगैरे करू शकता किंवा कोणताही कलर चेंज करू शकता. असं नाही की जो रेक्टँगल मी घेतलेला आहे तोच ठेवायला पाहिजे. ओके, तुम्ही पाठीमागे बॅकग्राऊंड पण घेऊ शकता. ओके, त्याच्यानंतर पुढे बघू शकता मी अजून काय केलं आहे, त्याच्यावरती ओव्हरले मारलेला आहे, जेणेकरून जो बॅकग्राऊंडला येलो कलर आहे भावांनो ते तो जरा एकदम म्हणजे लाईट दिसतोय भावांनो, लक्षात ठेवा. ओके, तर लाईट दिसतोय त्यामुळे आपल्याला काय वाटतं तो बरोबर नाही वाटत आहे, म्हणून थोडंसं त्याच्यावरती आपण काय केलं सर्व एक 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 जे बॅकग्राऊंड होते ते आपण त्याच्यावरती ओव्हरले मारून टाकलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर पुढे येतोय. पुढे आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आता आलेला आहे फ्लॅग. जसे या लेअरमध्ये आपण जे जे पॅलेट ओपन केलेले आहेत ते सर्व तुम्हाला भावांनो पूर्ण घ्यायचे आहेत. ओके, टोटली आहे तसे जसे आहे तसे सेट करायचे आहेत, लक्षात ठेवा. ओके भावांनो, पहिला पासवर्ड असणार आहे भावांनो नाईन्टी टू ब्याण्णव. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया. पुढे याच्यानंतर इथे बघू शकता हे जे फ्लॅग असणार आहे भावांनो ते फ्लॅगचेच आपण काय केले पी एन जी कॉपी करून सेम डुप्लिकेट कॉपी केलेले आहे. ओके, त्याच्यानंतर इथे शुभेच्छुकांसाठी आपण एक शेप क्रिएट केलेला आहे. तुम्हाला माहीत असेल, जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत आला असेल तर मी बघू शकता शेप कसे क्रिएट करतो. पेन टूलवरती जायचं, सिम्पली चार डॉटवरती क्लिक करायचं आणि शेप क्रिएट करून घ्यायचं. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया. पुढे याच्यानंतर इथे बघू शकता हे काय असणार आहे, हा जो फ्लॅग तुम्हाला दिसतो येलो कलरचा तो सर्व डिझाईनमध्ये सेम राहणार आहे, फक्त फॉर्मॅट कोणता चेंज होणार आहे भावांनो, जे दिवस असणार आहेत त्या दिवसाला भावांनो जो रंग असणार आहे, जो रंगांची प्लस ज्या देवीची भावांनो पूजा केली जाते त्याची माहिती असणार आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला दिसून येईल. फक्त व्हिडिओ पूर्ण एक जर तुम्ही डिझाईन पूर्ण पाहिली तुम्हाला सर्व डिझाईन समजतील भावांनो. ओके, एवढं मी तुम्हाला आशा देतोय. त्याच्यानंतर इथे बघू शकता उत्सव नऊ रंगांचा. त्याच्यानंतर पुढे काय लिहिलं आपण, उत्सव आदिशक्तीचा. हा जो फॉन्ट आहे तो पण तुम्हाला फॉन्ट मी प्रोव्हाइड केलेला आहे. ओके, जास्त भावांनो सर्व विचार करायची गरज नाही म्हणून सर्व तुम्हाला भेटून जाणार आहे. त्याच्यानंतर पुढे येऊया. इथे बघू शकता हे काय असणार आहे लेअर टू. आता हे लेअर टू म्हणजे काय असणार आहे भावांनो, ही देवी आहे तुम्हाला माहीत असेल. ओके, शैलपुत्री ही जी देवी आहे भावांनो तिची आपण काय पी एन जी घेतलेली आहेत. सर्व देवींची पी एन जी तुम्हाला गुगलवरून भेटून जातील. असं नाही की एकही व्हिडिओ नाही की भावांनो त्यामध्ये आपण देवींचा फोटो वापरलेला नाही भावांनो. ओके, ज्या दिवशी ज्या देवीची भावना पूजा केली जाते त्या देवीची आपण काय केली पी एन जी व त्या बॅनर डिझाईननुसार आपण डिझाईन सेट केलेली आहे. लक्षात ठेवा सर्व. ओके, असं नाही की एकच भावना मी तुम्हाला सांगतोय, फक्त व्हिडिओ मी पूर्ण एका डिझाईनवरती एक्सप्लेन करतोय, पण तुम्हाला मी देताना भावना पूर्ण प्रोव्हाइड टोटली नऊ दिवसाच्या नऊ डिझाईन मी एकाच फोल्डरमध्ये देतोय. ओके भावना, दुसरा पासवर्ड असणार आहे भावना सेवन्टी फाय पंच्याहत्तर भावना. ओके, त्याच्यानंतर आता हे झालेलं आहे सर्व माहिती लिहिण्यापर्यंत. ओके, बघू शकता वार आपण लिहिलेला आहे गुरुवार दिनांक झिरो तीन ऑक्टोबर. ओके, जो पहिला दिवस आहे, जो आज जो व्हिडिओ येतोय भावांनो तीन ऑक्टोबर तुम्हाला सांगतोय परत. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता रेक्टँगल घेतलेलं आहे. हे रेक्टँगलमध्ये आपण काय लिहिणार आहे भावांनो, आजचा रंग. तर जो आजचा रंग असणार आहे ते आपण इथे लिहिलं आहे. फॉन्ट आहे साधा सिंपल फॉन्ट आहे भावांनो. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया पिवळा. इथे बघू शकता इथे रंग लिहिलेला आहे पिवळा. तुम्ही तुमच्या परीने तुमचा रंग लिहू शकता, असं नाही की ज्या दिवशीचा कलर आहे मी त्या दिवशीचाच लिहिलेला आहे. तुम्ही चेंज वगैरे करू शकता तुमच्या पद्धतीने. मी तर म्हणेन आहे तसं ठेवून द्या, फक्त जे शुभेच्छुक असणार आहे त्यांना फक्त चेंजेस करा. ओके, इथे बघू शकता आपण वरतून गोंड्याची माळ इथे प्रोव्हाइड केले, तुम्हाला इथे दिसते. श्री सुनील शंकरराव शेळके शुभेच्छुक असणारे भावना हे आपले तुम्हाला माहीत असतील. ओके, टोटली डिझाईन तुम्ही बघू शकता. आपला लोगो पण तुम्ही ॲड करू शकता. ओके, असा ॲडिटेबल लोगो प्रोव्हाइड करतोय तुमच्यासाठी भावना. ओके, तर उत्सव नऊ रंगांचा उत्सव आदिशक्तीचा आजचा रंग पिवळा, गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, पहिले रूप शैलपुत्री. ओके, ही जी देवी आहे भावांनो त्या निमित्ताने आजचा भावांनो जो रंग असणार आहे पिवळा तो आपण डिझाईन केलेला आहे. आता जर सुरू करूया. आता टोटली पूर्ण जे नऊच्या नऊ डिझाईन तुम्हाला मी दाखवून देतोय भावांनो. ओके, इथे बघू शकता कंट्रोल झिरो मारूया. कंट्रोल झिरो मारल्याच्या नंतर तुम्हाला इथे पूर्ण फुल स्क्रीन येईल. बघू शकता उत्सव नऊ रंगांचा उत्सव आदिशक्तीचा. आजचा रंग हिरवा. फॉर्मॅट सेम राहणार आहे, फक्त माहितीमध्ये आणि आपल्या देवींचे फोटो जे चेंज होणार आहेत. शुभेच्छुक मी सेम ठेवलेले आहेत, तुम्ही चेंज करू शकता. ओके, हे झालेले आहे भावांनो दुसरे. त्याच्यानंतर तिसरी बघू शकता. तिसरी पी एल पी तुम्हाला दाखव, सॉरी पी एस टी दाखवते भावांनो. पी एस टी फाईल भेटणार आहेत, पी एल पी फाईल नाही भेटणार भावांनो. Okay, sorry P L P file पण भेटणार आहे तुम्हाला. तर काय करायचं आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि पासवर्ड व्हिडिओमध्ये चार स्टेपमध्ये असणार आहे, ते पासवर्ड यायचे आणि तुम्हाला सिम्पल ॲड करत जायचं आहे भावांनो. ओके, त्याच्यानंतर तिथं बघू शकता उत्सव नवरंग नवरंगांचा उत्सव आदिशक्तीचा. ओके, आजचा रंग करडा भावांनो. करडा म्हणजे भावांनो राखाडी कलर आहे भावांनो, लक्षात ठेवा. ज्या मराठी भाषेमध्ये आपण ही पूर्ण माहिती लिहिली म्हणून भावांनो तो करडा शब्द आपण यूज केलेला आहे. तुम्ही राखाडी वगैरे सर्व यूज करू शकता. ओके, तर भावांनो दुसरा पासवर्ड असणार आहे भावांनो ट्वेंटी फाय पंचवीस, सॉरी तिसरा पासवर्ड असणार आहे बाय ट्वेंटी फाय पंचवीस. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया. सर्व हे झालेलं आहे भावांनो, तीन नंबरचे झालेले आहे. त्याच्यानंतर चार नंबरचे बघू शकता वगैरे उत्सव नवरंगांचा उत्सव आदिशक्तीचा. भावांनो हा कोणता रंग आहे भावांनो तुम्हाला माहीत असेल, केशरी हा रंग आहे भावांनो, केशरी. तर केशरी निमित्त आपण जे काय माहिती आहे देवीचं नाव वगैरे तुम्ही बघू शकता. कुष्मांड म्हणजे कोहळा, जे काय देवीचं नाव असणार आहे भावांनो ते आपण इथे माहितीनुसार केलेलं आहे, प्लस इमेज पण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आहे पाचवी, पाचवी बघू शकता कंट्रोल झिरो मारूया आपण. ओके, पाचवा रंग आहे भावांनो पांढरा, उत्सव नवरंगांचा. ओके, हे जे आहेत सर्व माहिती आपण लिहिली आहे. मातेचं नाव बघू शकता स्कंदमाता. ओके, त्याच्यानंतर सहावी बघू शकता कंट्रोल झिरो मारूया. ओके, तुम्हाला इथे दिसेल उत्सव नवरंगांचा उत्सव आदिशक्तीचा. ओके, आजचा रंग लाल. ओके, हा जो भावनो आहे मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर, तेव्हा भावनो जो रंग येणार आहे तो आठ आहे, लक्षात ठेवा. सॉरी आठ नाही, लाल आहे आठ तारखेला. त्याच्यानंतर पुढचे जे आहेत ते भावनो इथे बघू शकता सात नंबर आहे, रंग निळा, कंट्रोल झिरो बघू शकता. तुमच्या सर्व सर्व मी P S D file plus P L P file अशा तुम्हाला सर्व भेटणार आहेत. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की आवर्जून सबस्क्राईब करत चला भावनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण भेटून जातील कडक असे. ओके, तर भावनो तिसरा पासवर्ड असणार आहे भावानो, सर्वात खतरनाक असा भावानो शेवटचा पासवर्ड असणार आहे भावानो तुमच्यासाठी सांगून देतोय फोर्टी फाय पंचेचाळीस. ओके, ही झाली भावानो आठ नंबरची पी एस डी फाईल. त्याच्यानंतर आता येणार भावानो नऊ नंबरच्या P S D file. Okay, एकदम जी शेवटला असणार आहे तुम्हाला माहीत असेल नववा दिवस भावानो उत्सव नऊ रंगांचा जो आहे शुक्रवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, रंग आहे भावानो जांभळा. ओके, त्या हिशोबाने आपण जी काही सर्व देवीचं नाव आहे भावानो सिद्धिदात्री. ओके, चला भेटू भावानो पुढल्या व्हिडिओमध्ये. तर अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवीन नवीन प्रकारच्या डिझाईनसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. माफी असंही भावानो जास्त वेळ लावते भावानो व्हिडिओला, पण काय करावं भावानो सर्व तुम्हाला समजावून सांगितलं पाहिजे भावानो व्हिडिओमध्ये. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.